चला, आज रोहू मच्छी बनवूया. हे बघा, अर्धा किलो मच्छी आणलेली आहे, मस्त धुवून घेतलेली आहे व्यवस्थित. आता याला आपण मसाले लावूया. पहिले मीठ टाकायचं आहे, हळद, लाल तिखट, घरगुती मसाला आहे तिखट हा. चला, आता याला मस्त मिक्स करून घेऊया. चला, आता झाकून ठेवून देऊया थोड्या वेळ. चला, या वाटणसाठी मसाले घेतलेत बघा. लसूण आहे, अद्रक आहे, एक हिरवी मिरची घेतली आहे, 2 चमचे राई घेतली आहे, जिरं घेतलं 1 चमचा आणि धने घेतले 2 चमचे छोटे पोह्याचे चमचे, 4 टमाटे आणि 4 कांदे. हे आता आपल्याला कच्चंच वाटून घ्यायचं आहे. चला, आता कांदे आणि टमाटे टाकून दिलेत. आता टाकायचं आहे जिरं, आता टाकायचे धने, आता राई, अद्रक, लसूण आणि मिरची. आता हे मस्त आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता आपण भाजी टाकायला घेऊया मस्त. चला, तेजपत्ता टाकला, आता टाकायचा आहे कढीपत्ता. आता हे वाटण टाकायचं आहे. छान मिक्स करून घेऊया. आता मसाला शिजून घेऊया. चला, आता एका साईडला आपण मच्छी फ्राय करायला ठेवून देऊया आणि दुसऱ्या बाजूला भाजी टाकत आहे. चला, मसाल्यात मीठ टाकून देऊया, म्हणजे मस्त मसाला फ्राय होतोय. चला, आता इकडं पण तेल गरम झालेलं आहे, मच्छी फ्राय करून घेऊया. मच्छी फ्राय करूनच आपल्याला भाजी टाकायची आहे. मसाला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. बारीक गॅस करून आता आपल्याला मसाला शिजून घ्यायचा आहे झाकण ठेवून 5 मिनिटासाठी. चला, आता मच्छी आपण पलटी करून घेऊया. चला, आता एकदा मसाल्याला हे करू. छान तेल सुटलंय बघा आता. आता हे मसाले घेतलेत बघा. घरचं लाल तिखट आहे, काश्मीरी पावडर, हळद, गरम मसाला थोडासा आणि धनिया पावडर. आता हे मसाले पण टाकून द्यायचे आहे आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचे. मच्छी पण झाली आपली फ्राय. आता गॅस बंद करून द्यायचं आहे. चला, आता पाणी टाकून देऊया मसाल्याचं मिक्सरमधलं. थोडंसं पाणी टाकायचं पुन्हा आणि पुन्हा मिक्स करायचं. चला, आता एकदाचं पाणी आपण टाकूनच देऊया सगळं. तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं पाणी टाका. चला, आता एवढं पाणी बस झालं आम्हाला. अजून मच्छी पण शिजायची आहे. चला, भाजी उकळली आहे छान आता. आता हे टाकून देऊया.
आता एक उकळी काढून आणि गॅस बंद करून देऊया. चला आता सगळ्यात शेवटी थोडंसं चिंचेचं पाणी टाकूया. चला आता थोडी कोथिंबीर टाकूया. झाली भाजी तयार आहे. चला झाली तयार आहे भाजी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये सांगा तुम्हाला रेसिपीचा व्हिडिओ आवडली की नाही. आजचा व्हिडिओ आवडला का तुम्हाला ते सबस्क्राईब कमेंट करून सांगा.